विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बागल गटाच्या वतीने तालुकाभरातून कार्यकर्ता मेळावे घेतले जात असून काल दिनांक 6 ऑगस्ट रोजी कंदर तालुका करमाळा येथे बागल गटाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी कंदर व पंचक्रोशीतील सर्व बागल गटाच्या कार्यकर्त्यांची, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. श्री विठ्ठल मंदिरात झालेल्या या मेळाव्याविषयी बोलताना आयोजक रंगामालक शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली असता ते म्हणाले की, मेळाव्याविषयी
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मेळाव्याला मिळाला आणि विविध गावातून भरपूर लोकांचे प्रवेश पण झाले.
आता हे 14वा मेळावा होता हा बागल गटाचा.
हा 14वा मेळावा होता, त्यामुळे लोकांना भरपूर प्रसाद मिळतोय आणि नक्कीच बागल गटाचे दिवस असं दिसते भविष्यात विधानसभेची रश्मी निवडणूक जिंकणार यावरून स्पष्ट होते.
या भागातून विषय, इथल्या समस्या, इथले प्रश्न काय असतात साधारण?
या भागात आता रस्त्याचा तर मोठा प्रश्न आहेच, आमचं गाव हवेवर असल्यामुळे. दुसरी गोष्ट, केळीचे मोठ्या प्रमाणात आमचं हे अख्ख्या भारतात प्रसिद्ध असणारं कंदर हे इथून सुरुवात झाली आणि केळीचे संशोधन केंद्र या भागात व्हायला पाहिजे. या भागात कुठं जेवर परिसर, कुठं शेलगाव परिसरात व्हायला पाहिजे, ते एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसऱ्या गोष्ट, वाड्या वस्तीवर रस्ते आणि उजनी पर्यटनाचा विषय आहे. उजनी पर्यटनासाठी आमचं गाव हवेच्या टच असून उजनीचा या भागाला भरपूर किनारा आहे, त्यामुळे उजनी पर्यटनातून या गावाला निधी मिळाला तर अजून या गावाचा विकास आणि नाव मोठं होईल.
या मेळाव्याच्या माध्यमातून बागल गटाच्या या भागातल्या कार्यकर्त्यांमध्ये काय परिणाम काय जाणवतो?
या भागातल्या कार्यकर्त्याचं चैतन्य निर्माण झाले ना. मेळावा बऱ्याच दिवसानंतर नेते सगळे नव्हते भेटलेले, कुठं कार्यकर्ते कुठली मिटिंग झालेली नव्हती, त्यामुळे या मेळाव्याने सगळ्यांच्या ह्याच्यात एक हे झालं निर्माण, बाबा आता हे स्फूर्तीदायक निर्माण झाली, काम करण्याची उमेद मिळाली. आता इथून पुढे बागल गटाचे <clears throat> कार्यकर्ते कामाला लागले. आता थोडक्यात कार्यकर्ता मेळावा होता ना.
जिल्हा नियोजन समितीवर दिग्विजय बागल यांची नुकतीच निवड झालेली आहे, तर या माध्यमातून बागल गटाची सुरुवात झाली म्हणतायत.
बागल गटाची सुरुवात नक्कीच भाजपच्या प्रवेशामुळे चांगली झाली. पहिली गोष्ट मकायचा प्रश्न मिटला. आता जिल्हा डेप्युटी नेत्यांची निवड झाली आणि कमीत कमी 5 कोटी निधी जरी या तालुक्याला नेत्याच्या मार्फत मिळणार आहे, हे मी स्वतः उपस्थित होतून मला माहिती आहे. त्यामुळे प्रत्येक गावाला जवळपास निधी थोडा थोडा का होईना पण मिळणार आहे DPDCच्या माध्यमातून.
बागल गटातले जुने नवे कार्यकर्ते भाजपची विचारसरणी किंवा भाजप पक्षाचे अनुकरण करतायत का? भाजप पक्षासंबंधित?
हा विचार जुळले भाजपचे, जुळून काय नसते ते पण सगळे जुळून गटामुळे सगळे भाजपमय झाले आता. असं काय राहिलेलं नाही, जुन्या नव्याचं काय नाही, सगळे भाजपमय झाले. काय असेल ते भाजपच, असा विषय आता आमच्या कार्यकर्त्यांचा आहे.
धन्यवाद.